अरे सुटा एक काय मजा येऊन राहिला ना. मी आहे एकटाच आहे, बाकी कोणाला नाही बोलावलं. म्हटलं घरी थांबा, पाणी उघडेस तर. लग्न तर होईल अंदरच्या अंदर, काय वाद नाही, बाहेर काहीच नाही होते उभं. आणि मग तशीच उभं आहे ना मी.
अरे गेली रे गाडी, गेली. चालली चालली. ट्रॅव्हलचा सब सब सब. अ, घेतली गेली. अ, गेली गेली. अ, गेली गाडी, गेली रे गाडी. चला घरी जा आपापल्या, जा घरी, जा घरी जा सगळे. खेळ कल्ला.
अरे गेली रे गाडी, टपरी बी गेली आता.
अरे ते कार गेली कुठे, दिसून नाही राहिली.
गेली गाडी गेली.
अरे ते गाडी कुठे गेली? त्या गाडी ते टपरी वाचत होती, ती गेली. मी वाटलं ना जाते ती गाडी. त्या गाडी. चला आता घरी चला. हे इथून फुटलं सगळं. मोबाईल वाला गेम खेळला. गेली गाडी. ते फ्रीज, अरे ते फ्रीजर जावं, ते आणा, ते फ्रीजर घेऊन या. मोबाईलच्या कॅमेऱ्यात. अरे गाडी गेली कुठे पण? ओय माणसं बसतात हा इथं, मारतात हे. अरे अडले हे हे ते गाडी पण जाते आता. चला ना हळद, ते समोरची गाडी आणा. नाही हे ते ते श्री हरिजोनची ते वाली जाते आणि ही वाली जाते.
आली. ए रे मेला MH 28 रे बा.
अरे गेली गेली.
पाणी पडते. टपरी गायब गायब.
गेलं गेलं सगळं.